नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकमध्ये इंदिरानगर आणि सिडको भागातील पाणी प्रश्न गंभीर बनला असून यावरून आमदार सीमा हिरे आणि ठाकरे गटाचे बाळा दराडे यांच्यात शाब्दिक चकमक झाली आहे. नवीन नाशिकमधील पाणी पुरवठा पहाटे 4 वाजल्यापासून बंद करण्यात आला होता आणि ऑलमनच्या चाव्या जप्त करण्यात आल्या होत्या. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी इंदिरानगर नगरसेविका किरण गामणे दराडे यांच्याशी संपर्क साधला. त्या तातडीने पाण्याच्या टाकीजवळ धाव घेत अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलं. यावेळी भाजपा आमदार आणि माजी नगरसेवकांमध्ये जोरदार वाद झाला. त्यानंतर सिडकोला पाणी सोडण्यात आलं. आयुक्तांना फोनवरून घटनेची माहिती देण्यात आली असून 2 दिवसात बैठका घेऊन तोडगा काढण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. दरम्यान अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडण्याची धमकी बाळा दराडे यांनी दिली. यानंतर नवीन नाशिककरांना पाणी सोडण्यात आलं. भाजपाच्या या अचानक कृतीमुळे मोरवाडी, सिंहस्थनगर, अश्विननगर, सह्याद्रीनगर, गणेश चौक, दत्त चौक परिसरातील काही भागांसह सर्व भागातील सकाळचा पाणीपुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाला असा आरोप बाळा दराडे यांनी केला.
पाणी चालू करतो पाणी आणि देतो तुम्हाला, देतो डिसिजन 2 दिवसात देतो, क्लिअर करतो मी.
परत 2 दिवस आले.
नाही नाही मला अहो मला नाही नाही ऐका, लगेच ताबडतोब होणार नाही, पण मला बाकी नियोजन करावं लागेल ना, खालचं सर्व नियोजन करून आणि या वरच्या वरच्या अधिकाऱ्याशी बोलतो मी, बोलतो आधी.
अहो 8 दिवस आधी हेच सांगितलं होतं. तुम्ही विचार करा, सगळ्यांचा करा, करायलाच पाहिजे. सगळ्यांमध्ये आम्ही पण येतो, सगळ्यांमध्ये आम्ही पण येतो, याचा विचार करा तुम्ही.
करतो ना मी 2 दिवसात म्हणजे देतो, सॉल्व करतो.
कधी? अहो मी काय म्हणतो, 13 तारखेपासून 2
अहो मला की नियोजन करतो, मला अधिकाऱ्यांना सांगावं लागेल.
लगेच नियोजन चालू आहे त्यांचं.
दिवस 2 दिवस यांचे सुधाकर भाऊ आले, तुम्ही पळून गेले जागेवरनं वासन नगरला, फोन नाही उचलले.
कुठं मी पळू? अहो मी पळू कशा पळू मी?
अग्रवाल साहेबांनी सांगितलं, तुम्ही काय बोलता? व्हिडिओ कॉन्फरन्सवर ऑनलाईन सांगितलं, सुधाकर भाऊंनी फोन केला, तुमच्यामुळे त्यांची नाचक्की झाली, माहिती आहे का तुम्हाला? उत्तर नाही देता आलं त्यांना, चुकीचं उत्तर तुम्ही तुमच्या लोकांनी दिलं त्यांना. सगळ्यांचे झाले ना, तुमच्या एकामुळे लोकप्रतिनिधीमध्ये भांडण होऊ राहिले. काय रोल घेऊ राहिले तुम्ही? काय आदर्श ठेवाल तुम्ही अधिकारी म्हणून? बोलत नाही तर जास्त झालं ना पगारे साहेब, झालंच ना. आजी माजी नगरसेवक भांडू राहिले, आमदार भांडू राहिले.
तिकडचं बंद करा आधी तुम्ही, जुनं नाशिकचं बंद करा.
नाशिकची संस्कृती आहे काही? नाशिकची संस्कृती आहे काही? मग बसायचा, पटकन निर्णय घ्यायचा, सोडून द्या पाणी, 2 दिवसांनी घ्या निर्णय, 10 दिवस घ्या, 10 दिवस पाणी तर सॉल्व करा तुम्ही.
बरं मला पाणी सोडू ना, पाणी आपलं
ते धरणातलं पाणी काय करायचं आहे? औरंगाबाद साठी ठेवायचं आहे का तुम्हाला? औरंगाबादला सोडायचं आहे का पाणी? शेवटी तेच होतं.
अरे लोक तेच म्हणतात, धरण भरलं दिसतं, पाणी पाऊस पडतोय आणि पाण्याची काय कमतरता आहे?
नाशिकवाले भांडत बसता, औरंगाबादवाले येता डोक्यावर बसता, बिअर फॅक्टरीला घेऊन जाता पाणी. दुसरं काय करता?
मजा कोर्टात भांड्यात बस.
पश्चिम मतदारसंघ, मग पाथर्डी फाटा असेल, सिडको असेल, या ठिकाणी पाणी मध्येच कमी होऊन जात आहे आणि त्यामुळे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. खरं तर याच्या मागे मला वाटतं राजकारणाचं काहीतरी वास असावा, कारण ठराविक लोक, तुम्ही जर बघत असाल फोटो किंवा पेपरमध्ये, मीडियामध्ये, तर हे लोक ठरवून तिथे पाणी कमी सोडतात लोकांना किंवा अधिकाऱ्यांना वॉलमनला प्रेशर खाली घेऊन, आणि मग तिथे व्हिजिट करतात आणि 2 दिवसांनी तिथे पाणी येतंय, म्हणजे मी आलो म्हणून पाणी आलं असं तिथे ते लोकांना सांगतात. म्हणजे हा नवीन प्रचाराचा फंडा काढला मला वाटतं, आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी बंद करून लोकांना नाहक विनाकारण वेठीस धरतायत. त्यामुळे आज आम्ही सगळे इथे येऊन आंदोलन केलेलं आहे, जेणेकरून पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात कुठेही पाण्याचा तुटवडा व्हायला नको, सगळ्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे. कारण आम्ही ज्या ज्या वेळेला नागरिकांकडे जातो ते आम्हाला सांगतात पाऊस भरपूर झालेला आहे, धरण भरलेले आहे, पाणी मोठ्या प्रमाणात वाहत आहे, तरी आम्हाला पाण्याचा तुटवडा का होतोय? त्यामुळे याचं आम्ही कारण शोधण्यासाठी आज इथे आलेलो आहे. सुरुवातीला आम्ही विल्लोळीला गेलो, तिथला पूर्ण पाणी पुरवठा चेक केला, कुठल्या टाका किती भरतायत हे सुद्धा आम्ही आज सकाळी पहाटे 4 वाजेपासून पूर्ण दोन्ही ठिकाणी फिरलेलो आहोत. आता इथे आल्यानंतर देखील आम्हाला समजलंय की इथलं काही पाणी जुनं नाशिक त्याचबरोबर दुसरीकडे सुद्धा वळवलेलं आहे, आणि त्यामुळे ज्या मुकण्याची व्यवस्था फक्त आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाकरता केलेली आहे तेवढंच त्याच एरियाकरता या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. इतरत्र पाणी हलवू नये, सोडू नये किंवा वळवू नये. कारण आपण बघतो की पाथर्डी फाटा असेल, इंदिरानगर असेल, हा परिसर मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्यामुळे नागरिकांची गरज देखील मोठ्या प्रमाणात वाढते आणि म्हणून हा पाणी पुरवठा फक्त ह्याच भागापुरता राहिला पाहिजे आणि नाशिक पश्चिम मतदारसंघात पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे अशी आमची
नाही पण बाळा, तू असं नको ना बोलू, ते असं नको ना बोलू, थांब ना. आमदार आलेले आहे, आमदार असं नाही बाय, असं नाही.
आम्हाला पाणी सोडा,
नाही नाही, सगळ्यांचा विषय येतो, सगळ्यांचा विषय येतो, असं थोडी आहे.
आमचं काय पाणी बंद केलं तुम्ही?
अरे तुम्ही असं काय राजकारण करताय असं?
पाणी सोडा आमचं पहिले.
अरे त्यांचा काही दोष नाही, ते आता येत आहेत, तुझ्या नंतर आले.
काही तू बोलतो रे, बघा रे, बघा रे साहेब.
लेडीज आलेले तिथे, नीट बोला जरा.
अहो ताई, तुमच्या भागात तुम्ही बघा, तुम्हाला आमदार, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही बरं का.
अरे
हो बघा रे साहेब, तुम्हाला काय करायचं करा, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
कुठलंच नाही, कुठलंच नाही, सगळीकडे माणसं राहतात.
तुम्हाला काय करायचं करा, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
नाशिक पश्चिम मतदारसंघ.
अरे कशाला काय बोलतो तू? तुझं तर बोल ना, तुझं काय पूर्ण अहो ताई, मी काय म्हणतो, माझं काय म्हणणं आहे, पूर्ण बोल ना, पूर्ण पश्चिम लढा तुम्ही पश्चिमसाठी. मी यांना काय म्हणतोय, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
आमचा भाग म्हणजे काय?
अहो मी काय म्हणतो, माझं काय म्हणणं आहे का माझ्या वार्डातलं पाणी बंद झालं पाहिजे. आमच्या भागातलं पाणी बंद करायचं.
नाही होणार, नाही होणार.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि